आज पाहूत 8 दिवस टिकणारी पुदिना चटणी. त्याच्यासाठी लागणार आहे पुदिना. तर 1 कप भर आपण पुदिना घेतलेला आहे. स्वच्छ याला धुवून घ्यायचा आणि मिक्सरच्या भांड्यात हा घालून घ्यायचा. आता त्याच्यामध्ये अर्धा कप आपल्याला घालायची आहे कोथिंबीर. कोथिंबीर घातल्याच्या नंतर 4 आपण हिरव्या मिरच्या त्याच्यामध्ये घातलेल्या आहेत. तसं 1.5 इंच आपल्याला आलं घालायचं आहे. 20 ते 22 लसण पाकळ्या घालायच्या आहेत. एका लिंबाचा रस त्याच्यामध्ये आपण घालणार आहोत. खूप छान चव लागते. त्याच्यानंतर एक मोठा चम्मच आपण भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. त्याच्यानंतर मोठा एक चम्मच आपण त्याच्यामध्ये शेवसुद्धा घालून घेतलेले आहे. त्याच्यानंतर एक गोड चव येण्यासाठी चम्मचभर साखर त्याच्यामध्ये घालून घ्यायची. त्याच्यानंतर काळं मीठ थोडंसं घालायचं. त्याच्यानंतर तुम्हाला जेवढं मीठ लागते तेवढं चवीपुरतं मीठ तुम्ही घालू घेऊ शकता. आता इथं पाण्याचा वापर केला नाही, आपण एक माप तेल घालून घेतलेलं आहे. एक 10-10 सेकंदासाठी चालू बंद करत असं आपण याला दळून घेतलं तर तुम्ही पाहू शकता एकदम छान अशी चटणी बनलेली आहे.